तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता पुरुषांनाही मिळणार पन्नास टक्के मोफत प्रवास. त्याचप्रमाणे महिलांच्या पाठोपाठ आता पुरुषांनाही पन्नास टक्के इथं मोफत प्रवास त्यांना आता मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचा जो काही जी आर आहे कधीपासून लागू होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर एस टी पास आता थेट तुमच्या शाळेतच तुम्हाला इथं मिळणार आहे. तर त्याची मोहीमसुद्धा आता सुरू झालेली आहे. तर त्याचप्रमाणे जी की महिलांना आता मोफत एस टी प्रवास त्याचप्रमाणे पन्नास टक्के मिळत होता, तर त्याचप्रमाणे आता पुरुषांनाही पन्नास टक्के एस टी प्रवास इथं आता मिळणार आहेत. त्याचप्रमाणे याचा जो काही जी आर आहे तर जी आरची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर याबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आता लाडका भाऊ योजना याचीसुद्धा मोठी घोषणा इथं एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्याचप्रमाणे महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, त्या त्याचे जे काही ऑनलाईन अर्ज आहे ते सुद्धा इथं सुरू झालेले आहे. तर फॉर्म तुम्ही लाडकी बहीण योजनेचे कशाप्रकारे भरू शकता, जे की तुम्हाला दीड हजार रुपये महिना याप्रमाणे तुम्हाला आता तुमच्या आधार लिंक बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर त्याचे जे काही कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, त्यानंतर नारी शक्ती दूत ॲपच्याद्वारे तुम्हाला जे काही इथं फॉर्म भरायचा आहे, किंवा जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही ऑफलाईनद्वारे सुद्धा अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म तुम्ही तुमचा जे काही डॉक्युमेंट्स आहे ते तिथं नेऊन देऊन तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते तुम्हाला एक पावती मिळेल, तर त्याचासुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, त्यानंतर तुम्ही जे रहिवासी दा पुराव्यासाठी तुम्ही तुमचं आधार कार्ड देऊ शकता. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर हे जे काही तुम्हाला चार डॉक्युमेंट्स आहेत ते दिल्यानंतर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये इथं मिळत जातील. त्याचप्रमाणे याबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.